सरांचा नंबर आहे कुणाकडं आहे? फक्त एक कॉल तुमच्या जीवनामधला किती महत्वाचा, घातक ठरतो सर. बघा, स- आपण दिवसभरामध्ये कानाला किती वेळेस हॅलो करतोय, याच्यामुळे तुम्हाला ब्रेन अटॅक येतो. म्हणून ब्रेन अटॅक येऊ नये याच्यासाठी हे ब्रासलेट जे आहे आपल्याला योग्य. माझं जे अभियान आहे हे प्रत्येक गावामध्ये अभियान असतं. माझ्या मला पैसा कमवणं हा नाही, हे ब्रासलेट मी जे आलेली किंमत असते त्याच किमतीमध्ये त्या ठिकाणी देऊन टाकतोय की बाबा तुमच्या बॉडीचं सुरक्षा कवच आहे. आज आपण लाखो हजारो पंचवीस हजाराचा त्या ठिकाणी आपल्या बॉडीला सुरक्षा सुरक्षा कवच बसवतोय, पण दोन हजार तीन हजार जर म्हणलं तर त्या ठिकाणी आपण मागं पुढे बघतोय. म्हणून हे बॉडीचं सुरक्षा कवच कसं आहे बघा. आता सरांना एक कॉल केल्याबरोबर, सर उचला कॉल, उचला, हॅलो करा, कानाला लावा, फक्त कानाला लावायचं, कारण आपण हॅलो करतोय आणि कानाला लावतोय. हॅलो करा, हॅलो. सर सगळी ताकद ह्यांची आता एका हॅलोनं. सर ठेवा आता, आता ठेवा. सर एका हॅलोनं काय केलं बघा, ह्यांच्या शरीरातली सगळी ताकद काढून टाकली सर. आता सर किती बी वेळ थांबू द्या, सरांनी असं दाबून जरी थांबलं तर सरांचं शरीर थांबत नाही. सर पहिल्यासारखं जरा पाय पहिला पाय जोडा. सर सगळी ताकद निघून गेली, पूर्ण शून्यामध्ये करायचं काम केलं. सर काय झालं?
मागं सरकायला.
हा? पहिलं ज्यावेळेस ब्रासलेट होतं त्यावेळेस होतं का? म्हणजे हे पॉवर आपल्या बॉडीचं सुरक्षा कवच आहे. उभा टाका सर. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. धन्यवाद सर. हे ब्रास.